नमस्कार, तर आज आपण आलो आहे सोनाळी या गावामध्ये आणि आज बघायचं आहे आपल्याला इथलं समाज मंदिर, म्हणजे एक बुद्धविहार बघायचा. बघू शकताय, हा आहे सोनाळीहून आलेला रोड आणि हा समोर जातोय बेदरी या ठिकाणी. तर याच्याबरोबर बाजूलाच बघा असं मंदिर आहे, समाज मंदिर आहे. तर आपण बघूया हे कशा प्रकारे आहे. या इथल्या भागाचं एक वैशिष्ट्य आहे. इथे जे झाड दिसतंय पाठीमागं आपल्याला, तर हे पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे आणि या झाडाचा वाढदिवस केला जातोय. म्हणजे मला तर नवीनच वाटते, पण या झाडाचा वाढदिवस केला जातोय. आता बरेच वर्षापासून हे झाड ज्या दिवसापासून लावलं आहे त्या दिवसापासून याला किती वर्ष झाली तितके वर्षाचा वाढदिवस केला जातो. म्हणजे आपण बघतोय की मुलांचा किंवा मोठ्या लोकांचा वाढदिवस केला जातोय, पण मी पहिल्यांदाच बघतोय की या झाडाचा सुद्धा वाढदिवस केला जातोय. तर बघू शकताय किती वर्ष झाले या झाडाला असतील कदाचित, किती मोठं झाले बघा. असं आहे पिंपळाचं झाड आणि याच्या बाजूला आहे हे समाज मंदिर, सध्या बंद आहे. हा इथला परिसर आहे बघा, छोटंसं बुद्धविहार आहे इकडं. असा इकडं मंच आहे, इथं त्यांचं सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात. इथं लोकांना पाण्याची सोय केलेली आहे व पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. अशी टाकी आहे इकडे आणि हे त्यांचं छोटंसं मंच आहे, कला मंच म्हणू शकतो आपण याला. तर हे झाड सुदामामा साबळे यांनी लावलेलं आहे आणि आता बरीच वर्ष झाली तर या झाडाचा वाढदिवस केला जाते. असे छोटंसं बुद्धविहार आहे. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ होता. हे जे सुदामामा साबळे आहेत हे बुद्ध प्रचारक आणि प्रसारक आहेत. त्यांची गायन पार्टीसुद्धा आहे. आमच्या भागातील खेडेगावामध्ये बौद्ध धर्माविषयी ते प्रचार प्रसार करत असतात.
हे झाड लावलेलं आहे. बघू शकता, हे किती मोठं झालेलं आहे. अशा पद्धतीने लावलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कळवा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.